नमस्कार, आज आपण दिवाळी विशेष एकदम परफेक्ट असे पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होतील असे साखरेचे अनारसे बनवणार आहोत. तर अनारसेचे पीठ बनवण्यापासून ते अनारसे तळेपर्यंत संपूर्ण कृती व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. आणि जर तुमचे अनारसेचे पीठ चुकून परफेक्ट नाही झालं, अनारसे बिघडले तर काय करावे हे या देखील टिप्स मी व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक कप एवढा रेशनचा तांदूळ घेतला आहे. एक कप तांदळाचे मी अनारसे बनवून दाखवणार आहे. तर तांदूळ पहिल्यांदा स्वच्छ दोन तीन पाण्याने छान चोळून चोळून धुवायचा आहे. तर इथे तांदळामध्ये मी पाणी घातलं आहे आणि बघू शकता काळपट पाणी दिसत आहे. दोन तीन पाण्याने छान व्यवस्थित चोळून आपल्याला हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तर तांदूळ स्वच्छ धुतला आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तर तीन दोन दिवस आपल्याला याच्यातील पाणी चेंज करायचं आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता तांदूळ भिजला, थोडाफार भिजला आहे. आता यातील पाणी काढून याच्यात दुसरं पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. तर मी याच्यातील पाणी काढून हलक्या हाताने तांदूळ चोळून धुतला आहे आणि दुसरं पाणी त्याच्यात टाकलं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला तांदूळ छान भिजवून घ्यायचा आहे. आणि आता आपण तिसऱ्या दिवशी हे तांदळातील पाणी काढायचं आहे. या दिवशी तिसऱ्या दिवशी आपल्याला पीठ बनवायचं आहे. तर तांदूळ चांदळ सॉरी चाळणीवर नितळायला ठेवला आहे. चाळणीवर बऱ्यापैकी नितळल्यानंतर सुती कपड्यावर या पद्धतीने पसरवून ठेवायचा आहे. हा तांदूळ आपल्याला फॅनखाली सुकवायचा आहे, उन्हात वगैरे सुकवायचा नाही. तर तांदूळ अर्धा तास फॅनखाली सुकवून घ्यायचा आहे. जास्तही कोरडा करायचा नाही, थोडासा ओलसर असायला हवा, जास्तही कोरडा नसायला पाहिजे. नंतर आपण हा तांदूळ काढून घेतला आहे. बघू शकता बऱ्यापैकी कोरडा झाला आहे, पण तांदळामध्ये थोडासा ओलसरपणा आहे. आता तांदूळ आपल्याला मिक्सरला जेवढा शक्य होईल तेवढा बारीक फिरवून घ्यायचा आहे व नंतर ताटामध्ये इथे सुजीची चाळणी वापरून चाळून घ्यायचा आहे. आणि चाळणीमध्ये वरती राहिलेला तांदूळ आणखी एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर राहिलेल्या तांदळासोबत हे सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तांदूळ जेवढा शक्य होईल तेवढा बारीक आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. आता हे तांदळाचं पीठ आपल्याला वाटीने मोजून घ्यायचं आहे.
आणि हे पीठ मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. तर जेवढं हे तांदळाचं पीठ असेल त्याची निम्मी आपल्याला पिठी साखर वापरायची आहे. तर इथे मी बाउलमध्ये एक कप पीठ टाकलं आहे आणि ही दुसरी वाटी आहे. तर इथे आपलं दोन कप तांदळाचं पीठ भरलं आहे. तर पिठी साखर अगोदरच मी मिक्सरला बारीक फिरवून तीसुद्धा चाळून घेतली आहे. पिठी साखरसुद्धा चाळून घ्यायचं आहे. मी अगोदरच ही पिठी साखर बनवून चाळून घेतली आहे. तर एक वाटी मी पिठी साखर घेत आहे. आता तांदळाचं पीठ आणि ही पिठी साखर आपल्याला मिक्स करायचं आहे. तांदळाच्या पिठामध्ये ही पिठी साखर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायची आहे. याच्यात पाणी दूध काही घालायचं नाही, असंच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारण पाच मिनिटे लागतात हे मिक्स होण्यासाठी व नंतर आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे गोळे हवाबंद डब्यात पॅक करून ठेवायचे आहेत. तर पाच मिनिटांनंतर बघू शकता पीठ एकजीव व्हायला सुरुवात झाली आहे. तर एवढ्या मिश्रणाचे दोन गोळे बनवून झाले आहेत आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, बाहेरच ठेवायचं आहे नॉर्मल रूम टेम्परेचरला. तर इथे मी मिश्रणाचे गोळे बनवून घेतले आहेत. हे गोळे एकदा डब्यात भरून ठेवले की त्याला उघडून पाहायचं नाही, त्याला एक दिवस असंच बाहेरच फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता मी डब्यामध्ये हे पिठाचे गोळे ठेवून दिले आहेत. आणि आता चौथ्या दिवशी आपल्याला याचे अनारसे बनवायचे आहेत. म्हणजे गोळे ज्या दिवशी ठेवले त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच अनारसे बनवायचे आहेत. तर गोळे बघू शकता हात लावला तर लगेच फुटत आहेत. व्यवस्थित असं हे पीठ आपलं झालं आहे. तर ताटामध्ये हे पीठ मी काढून घेतलं आहे. याला याच्या गाठी मोडून घेतल्या आहेत. आता आपल्याला थोडं थोडं दूध घालायचं आहे. तर सुरुवातीला मी दोन चमचे दूध घातलं आहे. एकदम जास्त दूध घालायचं नाही, नाहीतर पीठ हे आपलं पातळ होतं. सुरुवातीला दोन चमचे दूध घालून मी थोडंसं मिक्स करून घेतलं. तर आणखी दोन चमचे इथे मी टाकलं आहे. लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे, दोन दोन चमचे, एकदम चार चार चमचेसुद्धा घालू नका. तर दोन चमचे घातले आणि नंतर मी दोन चमचे घातले आहे. तर टोटल सहा चमचे दूध एवढ्या मिश्रणासाठी मला लागले आहे. आणि इथे बघू शकता छान मऊसूत असं हे पीठ आपलं मळून झालं आहे. छान मऊसूत दाबून हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला याचे अनारसे लगेचच बनवायचे आहे. तर या चमच्याच्या पोहे खायच्या चमच्यानेच सहा चमचे दूध मला इथे लागले आहे. तर अनारसेचे गोळे इथे मी बनवून घेत आहे. सुरुवातीला हाताने या पद्धतीने थोडंसं याला दाबून दाबून घ्यायचं आहे व नंतर छान याची गोळी बनवून तयार होते. तर बघू शकता एकदम मऊसूद पेढ्यासारखी आपली ही अनारसेच्या पिठाची गोळी झाली आहे. तर एकदम मी सर्व गोळ्या बनवून घेते व नंतर या गोळ्यासुद्धा आपल्याला झाकण ठेवून द्यायच्या आहेत, त्याला हवा लागू द्यायची नाही, नाहीतर ते कोरडे पडतात. तर इथे मी डब्यात हे ठेवून देत आहे आणि लगेच आपण याचे अनारसे बनवायला घेऊ. तर सुरुवातीला मी चार अनारसे बनवणार आहे. तर राहिलेलं पीठ मी डब्यात ठेवून देत आहे. लागेल तसं पीठ घेऊन बनवायचं आहे. एकदम जास्त पीठ जर बाहेर ठेवलं तर ते गोळे कोरडे पडतात व अनारसे नंतर चिरले जातात. तर इथे खसखस घेतली आहे, थोडीशी गोळी हातावर प्रेस करायची आहे व नंतर आपल्याला अनारसा थापून घ्यायचा आहे. जर तुमचं पीठ चुकून जास्त पातळ झालं तर तुम्ही त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. आणि बघू शकता हाताला थोडंसं तूप लावून साईडने आपल्याला हे दाबत हाताने फिरवत अनारसा बनवून घ्यायचा आहे, मध्यभागी दाबायचं नाही. पीठ व्यवस्थित झालं असेल तर अनारसे सहज थापला जातो. जास्त जाडही थापायचं नाही व जास्त पातळही नाही, मेडियम आपल्याला हा अनारसा थापून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात पीठ आपलं चिरलं जात नाही, एकदम छान असा आपला हा अनारसा बनवून तयार आहे. इथे मी आणखी एक तुम्हाला असाच अनारसा बनवून दाखवते. तर अनारसाचं पीठ जर खाली ताटाला चिटकायला लागलं असेल तर एकदा अनारसा उचलून घ्यायचा आहे व आणखी खसखस टाकून नंतर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकत नाही, व्यवस्थित साईडला पसरला जातो. तर इथे मी आणखी सुद्धा एक तुम्हाला बनवून दाखवत आहे. खूप सोपं आहे, पीठ व्यवस्थित झालं तर सहज आपल्याला हे थापता येतं. साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर असेच मी आणखी दोन अनारसे बनवून घेते. जर व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे तेलसुद्धा गरम झालं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अनारसा तेलात टाकायचा आहे आणि गॅस कुठेही मोठा करायचा नाही, एकदम बारीक गॅसवर हे अनारसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता लगेच अनारसा फुलून वरती यायला लागला आहे आणि झाऱ्याने या पद्धतीने त्याच्यावर तेल टाकायचं आहे, म्हणजे अनारसा व्यवस्थित त्याला जाळी पडते. तर बघू शकता हळूहळू या पद्धतीने तेल अनारस्यावर आपल्याला फेकायचं आहे.
गॅस कुठेही मोठा करायचा नाही, एकदम बारीक गॅसवर छान कलर येईपर्यंत आपल्याला अनारसा तळून घ्यायचा आहे. व नंतर चाळणीमध्ये आपल्याला हे अनारसे नितळून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण तेल खाली पडते व तेलकट अनारसे होत नाही. तर बघू शकता किती छान फुलून आपला अनारसा वरती आला आहे. तर इथे बघू शकता अनारसा आपला छान जाळीदार असा झाला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व अनारसे तळून घेते. तर एक कप प्रमाणाच्या तांदळामध्ये इथे चौदा अनारसे माझे बनवून झाले आहेत. तर इथे मी जवळून सुद्धा दाखवत आहे किती छान रंग आला आहे, एकदम परफेक्ट असा हा आपला अनारसा झाला आहे. तर चाळणीमध्ये हे अनारसे नितळायचे आहेत, म्हणजे तेल खाली ताटामध्ये पडते. आणि अनारसेची खसखस लावलेली जी बाजू आहे ती वरती तेलामध्ये टाकायची आहे आणि अनारसा हा एकाच बाजूने तळायचा आहे, पलटी करून दुसऱ्या बाजूने तळायचा नाही. एकाच साईडने अनारसे तळले जातात. खसखस जी जी बाजू आहे ती आपल्याला वरती ठेवायची आहे. आणि बघू शकता दुसरा सुद्धा अनारसा आपला एकदम टम्म असा फुलला आहे, बुडबुडे छान वरती याला आले आहेत. झाऱ्याने या पद्धतीने तेल सोडायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले सुद्धा सर्व अनारसे तळून घेते. व्हिडिओ सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे सुद्धा असे जाळीदार छान अनारसे नक्की होतील. तर बघू शकता इथे सर्व अनारसे तळून झाले आहेत, चाळणीमध्ये मी नितळून घेतले आहेत. मी आता प्लेटमध्ये हे अनारसे काढून घेत आहे. अजिबात तेलकट झाले नाहीत, चाळणीमध्ये नितळल्यामुळे अजिबात तेलकट झाले नाहीत. बघू शकता एकदम परफेक्ट असे हे आपले साखरेचे अनारसे झाले आहेत. तर इथे मी अनारसा तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवत आहे. हाताला अजिबात तेलकट वगैरे लागत नाही. तर बघू शकता आतून सुद्धा जाळी छान आली आहे. व्हिडिओ प्लीज आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.